देवाचा मराठमोळा त्रिशूळ सरसरत सुटला आणि थेट मुघलशाहीच्या छाताडातच घुसला. बुऱ्हाणपुरात हाहाकार माजला. मराठे आणि आग दोन्ही सारखेच. दोघेही बुऱ्हाणपुरात अक्षरशः तांडव घालीत होते.
हेच ते बुऱ्हाणपूर, औरंग्याच्या गर्वाचं ठिकाण. आज मराठ्यांच्या टापांनी ते खाक केलं. मावळ्यांच्या शौर्याची मशाल घेऊन आम्ही अन्यायाची चिता पेटवली. मराठ्यांना, स्वराज्याला संपवायला आलेल्यांच्या मुलखात जाऊन मराठे वज्रासारखे कोसळतात. औरंग्या, हे ध्यानात ठेव. शाबास माझ्या वीरांनो, तुमच्या रक्तातल्या अग्निज्वालांचं तेज घेऊनच हा भगवा आसमंतात फडकतोय. औरंग्या, बघ बघ, इथल्या प्रत्येक धगधगत्या चिऱ्यातून निघणाऱ्या धगीत तुझं दिल्लीचं तख्त होरपळतंय. हे आहे स्वराज्याचं तुझ्या अन्यायी अत्याचारी दहशतीवर उत्तर. हर हर!
बुऱ्हाणपुराचा घाव औरंग्याच्या काळजा.